इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह कर्नाटक राज्यामध्ये गाड्या चोरणाऱ्या दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी गजाआड केलं. त्यांच्याकडून 7 मोटारसायकली जप्त करून सुमारे 2,05,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये पवन लोकरे राहणार तळंदगे, राकेश माने राहणार रांगोळी या दोघांकडून 7 गाड्या पोलिसांनी जप्त केल्या. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने ही मोठी कारवाई केली. 8 दिवसांमध्ये शिवाजीनगर पोलिसांनी 11 गाड्या चोरीला गेलेल्या गाड्यांचा गुन्हा उकल केलाय. इचलकरंजी, कोल्हापूर, कर्नाटक, महाराष्ट्र राज्यामध्ये गाडी चोरीच्या प्रमाणात मोठी वाढ झाली होती. याच अनुषंगाने पोलिसांनी गस्त वाढवून गाड्या चोरी करणाऱ्या आरोपींवर चांगलंच लक्ष ठेवलं होतं. याच अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने 8 दिवसांपूर्वी 5 गाड्या चोरीच्या गुन्ह्याची उकल केली होती. आता तशीच कारवाई पुढे ठेवत शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने आणखी 2 चोरांना ताब्यात घेत 7 गाड्या ताब्यात घेतल्या. यामध्ये इचलकरंजी, शिरोळ, गोकुळ शिरगाव, शाहूपुरी, सदलगा या आदी भागामध्ये या 2 चोरांनी 7 गाड्या चोरल्या होत्या. यातील पवन लोकरे राहणार तळंदगे, राकेश माने राहणार रांगोळी या दोघांनी संगनमत करून या गाड्या चोरल्या होत्या. या गाड्या चोरून मित्रांना अशाच वापरण्यासाठी दिल्या होत्या. शिवाजीनगर पोलिसांच्या डीबी पथकाला याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता यावेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी 7 गाड्या चोरल्याची कबुली दिली. यातील 5 गाड्या चोरीला गेल्याचे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे नोंद आहेत, तर 2 गाड्यांचा अजून कुठून चोरल्या आहेत त्याचा तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. तर या 8 दिवसांमध्ये शिवाजीनगर पोलिसांनी आजपर्यंत 12 गाड्या चोरीला गेल्याचं निष्पन्न केलं आहे. पवन लोकरे, राकेश माने यांच्याकडून 7 गाड्या जप्त करून त्यांच्याकडून सुमारे 2,05,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. यातील हे दोघे पहिल्यांदाच गाड्या चोरी केल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्याकडून अन्य काही गुन्हे उघडकीस येण्याची चिन्ह दिसू लागली. या कारवाईमध्ये मोलाचं मार्गदर्शन जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, DYSP Samirsingh Salve, police निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा उघडकीस आणण्यास मदत झाली. यामध्ये डीबी पथकाचे रावसाहेब कसेकर, विजय माळवदे, सुनील बाईत, सतीश कुंभार, सुकुमार बरगाले, पवन गुरव, अरविंद माने तसेच शिवाजीनगर पोलीस ठाणे, इचलकरंजी शहर वाहतूक शाखा यांच्याकडील पोलीस कर्मचाऱ्यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्यास मोठी मदत केली.